राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे डुकरांवर प्रयोग केला तो सक्सेस झालेला आहे. पण आपण एकाच वेळी सर्व नियोजन करून टाकलेलं होतं का आपण दर आठ पंधरा दिवसाला आठ दिवसाला आपण जे आपला कल्चरची फवारणी करत होतो त्याचेही परिणाम आपल्याला चांगले भेटत होते. पण आपला आळशीपणा करू म्हणजे वरती हरभऱ्यामध्ये फवारणी केली आणि याच्यात राहून गेलेलं होतं, त्यामुळे इथे एक दिवस येऊन चांगलंच नुकसान करून घेतलेलं होतं. पण डुकरांचे एक विशेषत आहे, एकदा आले की ते नवीन वारंवार येत असतात. पण आपण उपाययोजना लगेच करून टाकलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याकडे जे जे उपाययोजना आहेत त्या त्या मी पूर्णपणे पार पाडून टाकल्या त्याच दिवशी. त्यामध्ये बघा, हे जो मानवी केस आहे दाढीचे या कटिंग केलेले असतात, हे केस पण टाकून दिलेले आहेत. त्यामध्ये मासोळी अर्क जे आपण फवा वाढवर्धक म्हणून, टॉनिक म्हणून, कीटकनाशक म्हणून जे मासोळी अर्क तयार केलेलं असतं तेही आपण याच्यात फवारणी केलेली आहे. आणि आपण जे डुकरां प डुक्कर न येण्यासाठी जे कल्चर बनवलेलं आहे त्याचाही वापर करून ठेवलेला आहे. प्रत्येक टप्प्याटप्प्याला आपण बाटल्या भरून ठेवल्या. आता अगोदर काही श जिकडून येत होते तिकडे भरत भरल्या होत्या आणि योगायोग तिकडे आलेच नाही. या दुसऱ्या भागाला जिकडून बांध आहे, बंदी आहे मोठी, तिकडे येत नव्हते, पण ते त्या दिवशी तिकडे येऊन गेले. मग त्यामुळे आपण इकडेही ठेवलेलं आहे. आता जमीनच इतकी भुसभुशीत असल्यामुळे बघा त्यांचे पाय किती खोलवर घुसून जातात. शेतकरी मित्रांनो, फक्त ते सबमेन जोड त्यांनी कोरलेलं आहे, आतमध्ये कुठेच कोरलेलं नाही आहे. फक्त त्यांनी लुक्ष मक्याचेच नुकसान केलेलं आहे. जमिनीच्या मध्ये जे आपले गांडूळ भरपूर असतात त्या गांडुळांना काही इजा गिजा काहीच केलेली नाही आहे. त्यामुळे आपण ही उपाययोजना केल्यामुळे या दिवसापासून डायरेक्ट बंद झालेत. जास्त ही काही करण्याची गरज नाही आहे. मासोळी अर्क, हे मानवी केस, आपण जे कल्चर बनवलेलं आहे ते त्याचे परिणाम म्हणून तुम्हाला ते दाखवण्याचा उद्देश हाच आहे की बुवा त्या दिवसापासून आपले डुक्कर येणं बंद झालेलं आहे. आणि माझ्याही कानाला खडी लागली आहे की दोन दोन तीन तीन दिवसांना लागल्यास तर फवारणी करू आपल्याला कुठं पैसे लागत आहेत.
फक्त आपल्याला एक पंप चार बाजूला मारून घ्यायचं, या सबमेनवर मारून द्यायचे आहे, बस इतकंच काम करायचे आहे आता. त्यामध्ये आपण जे कल्चर बनवलेलं आहे ते कल्चर आणि त्यात मासुडी अर्कही टाकून द्यायचे आहे. आपल्याला कोणाचा फायदा भेटतोय हे पाहण्यात मजा नाही आहे आता, कारण नवीन कधी नुकसान झालं बुवा तर ते नुकसान जास्त. त्याच्यामुळे आपण मासोळी अर्क आणि ते कल्चर एकत्र करून फवारणी घे करून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणत होते की बुवा एकदा आले की ते नवीन नुकसानच करतात बुवा, पण शेतकरी मित्रांनो त्या दिवसापासून आपलं हे नुकसान थांबलेलं आहे. आजच्या कंडिशनमध्ये मक्का थो समाधानकारक आहे आपला. आणि हे जो असतं छोटं छोटं हे झाड प्रत्येक मक्यामध्ये आतमध्ये गेले की थोडं एक दोन एक दोन एक दोन पाच सहा एका लाईनमध्ये असतात हे तोटे. आणि ह्या तोट्यांचं आपण वासरीसाठी खाद्यही करून हिरवं खाद्यही देतोय. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय म्हणजे डुक्कर. बघा, येऊन भरपूर हे केलेलं होतं त्यांनी, पण ते सर्व समाधान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ही घरगुती योजना आहे. तुमच्याकडे आपलं कल्चर नसेल हे तर आपण मासोळी अर्क, मानवी केस अशी फवारणी करून या टप्प्याटप्प्याने बाटल्यांमध्ये ठेवून ही उपाययोजना करू शकतायत. धन्यवाद.